यार हा खिडकी का ओपन ठेवतो? नको, पण हा मुलगा ऐकतच नाही हो. सर्व चेहऱ्याला लावून झालेलं आहे. आता मी मस्तपैकी हात धुते. हॅलो फ्रेंड्स, मम्मी पप्पा वगैरे आता गेलेत गणपतीची शॉपिंग करायला आणि माझा भाऊ ॲज युजल संडे आहे तर खेळायला गेलाय. एकच दिवस मिळतो आणि एवढ्या दिवस त्याचं वर्क फ्रॉम होम चालू होतं, पण आता त्याला जॉबला जायला लागणार आहे. मी म्हटलं अरे तू आधीच जर प्रॉपर मेल वगैरे केला असता, त्यांच्याकडून प्रॉपर वर्क फ्रॉम होमसाठी लेटर वगैरे घेतलं असतं तर बेटर झालं असतं ना. उगाच माझ्या बड्डेपासून तो वर्क फ्रॉम होमवर होता आणि आता नेमकी त्याला गणपती जवळ आले आणि कामावर जायला लागेल. म्हटलं या असलं असलं चुकीचं कधीही करायचं नाही, पण let it be. आता मी म्हटलं की व्लॉग शूट करावा, घरात कोण नाही आहे, सगळी शांतता आहे, थोड्या वेळाने येतीलच 1-2 तासात ते, बट स्टील. हे बघा माझा भाऊ आज सुद्धा जाताना खिडकी ओपन ठेवून गेलाय. यार हा खिडकी का ओपन ठेवतो त्याला माहित नाहीत का यार? तुम्हाला माहिती आहे खिडकी ओपन ठेवली की उंदीर येतात, म्हणून मला खिडकी ओपन ठेवायला बिलकुल आवडत नाही. मी त्याला कायम सांगत असते कधीच खिडकी ओपन ठेवू नको, पण हा मुलगा ऐकतच नाही हो. आज ना आम्ही ब्रेकफास्टला इडली चटणी केली होती. ही चटणी आहे, ती जेवण उरलंय, हा सांबर आहे आणि ह्याच्यात इडली काढून ठेवली आहे. इडलीचं भांडं होतं पण ते धुवून ठेवले. तुम्हाला माहिती आहे मला इडलीचं भांडं धुवायला अजिबात अजिबात आवडत नाही. आणि मी इथे का आले का तर खिडकी उघडी आहे ना ती लावायला. खिडक्या उघड्या दिसल्या ना की उंदीर लगेच घरात येतो. उंदरांना काही कामं नाही, चांगले असे जाडजूड झाले खाऊन पिऊन लगेच घरात येतात. आज <coughs> मी बरोबर 1 ते 1.5 महिना झालाय वजन चेक नाही केलंय. आज मला असं वाटतंय की वजन चेक करावं. मी ह्या सोफ्याच्या खाली वजन काटा ठेवलाय, तो काढते. त्याला ना परत धूळ बीळ सगळं बसलं असणार आहे बाबा. हा बघा त्या वजन काट्याला सुद्धा धूळ बसली. जाऊ दे आता मी अशीच उभी राहते. माझं वजन कमी झालंय का काटा बिघडलाय? भाई माझं वजन कमी झालं. थांबा 5 मिनिटांनी परत उभी राहते, काही सांगता येत नाही. हे ना ते मला कळत नाही, ते असं 26 30 असं याच्यावर आलं ना की ते बदलत राहतं. मला माहित नाहीये. मी आता परत एकदा चेक करते. हां आता कसं काय 53 दिसलं बघा. बघा हा मी तुम्हाला काय बोलत होते, हे जेव्हा मगाशी 26 वर होतं आता 27 वर आहे, म्हणजे हा काट्यात फॉल्ट आहे. आता बघू अजून 5 मिनिटं थांबून बघते काही बदलतंय का. आता 27च आहे, मी परत उभी राहते.
मी पूर्ण बेंड झाले, एक मिनिट. हां, 53.20. ओके, चला, इतक्या दिवसात निदान 54ला तरी गेलेला आहे मी. बाहेरचं खाण्याचं तुम्ही ऑफकोर्स माझे शॉर्ट वगैरे बघताच, बाहेरच्या खाण्याचा रेकॉर्ड तर मी तोडलाच आहे, पण ठीक आहे. ही मम्मीने बरणी धुवून ठेवलेली, ती मी पुसते आता. मला असं वाटतंय की ह्यावेळी मी गणपती घरी येणार आहे, तर गणपती आणताना म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवशी आम्ही ब्राह्मणांकडूनच पूजा वगैरे गणपती स्थापना करून घेतो, तर त्या पहिल्या दिवशी साडी घालावी असं मला वाटतंय, पण मला कळत नाही घालू की नको घालू, कारण म्हणजे मी दिवाळीला लक्ष्मीपूजनाला साडी घालत असते नेहमी, माझं फिक्स आहे पहिल्यापासून. पण आता गणपतीत मला असं वाटतंय ह्या वर्षी घालावी, चांगली रेडी व्हावं असं काहीतरी, <coughs> ते म्हणतात ना सहावारीची नऊवारी करतात ना, तसं काहीतरी करावं असं मला वाटतंय. I am not sure, पण मी करू की नको करू हे तुम्ही प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रादर हा व्हिडिओ गणपतीच्या आधीच येणार आहे, त्याच्यामुळे मी असं तुम्हाला विचारते. आणि माझी बरणीसुद्धा ही पुसून झालेली आहे. आता मम्मी पप्पा तर मला असं वाटतं लेट येतील, मला सुद्धा सनस्क्रीन आणायला जायचं होतं, पण आता त्यांनाच मी सांगितलंय की मी फोटो पाठवते, तुम्ही घेऊन या. आणि हां, ही बरणी पुसून झालेली आहे. मला ना अशा छोट्या छोट्या काचेच्या ज्या बरण्या असतात ना त्या खूप आवडतात. आणि गणपतीच्या डेकोरेशनाचा सुद्धा लवकरच व्लॉग येईल की नाही I don't know, पण मी तर विचार करते यावा. पण हां, आणि आजकाल असं झालंय की लोक व्लॉग जास्त बघत नाहीत का हो? मी व्लॉगमध्ये काय नवीन अपडेट करू मला सांगा. मी कुठल्या कुठल्या प्रकारचे वेगळे व्लॉग्स घेऊ, काय करू, मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मला तसं करता येईल. मम्मी आणि पप्पा आलेले आहेत गणपतीचं शॉपिंग करून. मी त्यांना सांगितलेलं येताना मला मसालापुरी घेऊन यायला, मग आता ती आणली माझ्यासाठी आणि मी खायला बसणार. अगं बाई, त्यांनी बटाटा टाकला याच्यात.
तो बोलला मग हे होऊन जाईल, मग हे रगडा टाकलाय.
हे बघा, मम्मी आणि ते शॉपिंगला गेले होते तेव्हा ही मोठी अगरबत्ती घेऊन आले. हे एक लावली ना तर काम होतं. मेन थिंग काय आहे की सारख्या छोट्या छोट्या अगरबत्त्या लावाव्या नाही लागत, म्हणून ह्या दोन मोठ्या आणल्यात त्यांनी बहुतेक. आणि हे काय आहे, हे काय आहे, हां, हे पण छोट्या छोट्या अगरबत्तींचं पॅकेट आहे. हे पितांबरी आणि गोमूत्र, गंगाजल, अजून बरंच काय काय आहे, म्हणजे जे पूजेला लागतं सकाळी. बस एवढंच सामान घेऊन आलेत. हे चंदन म्हणजे धूप आहे मला असं वाटतंय. हां, हे धूप आहे, राईट. हां, इकडे पण धुपाचेच प्रकार आहेत. गणपतीत ना देवाला बरंच काय काय लागतो. आणि मे बी तिळाच्या तेलाच्या बॉटल्स आणल्यात. Let me show you एक सेकंड. हां राईट, आम्ही तिळाचं तेलच वापरतो देवाला. I don't know तुम्हाला दिसते की नाही मी. हां, ह्या तिळाच्या तेलाच्या बॉटल्स आहेत, त्या 3 बॉटल आणल्यात. आणि एवढा अगरबत्ती, धूप वगैरे, पितांबरी हे सगळं घेऊन आले. जानवं वगैरे काय काय गणपतीला घालायला लागतं. परत हे याला काय वाती, हां वाती आणल्यात. ह्या तेलातल्या वाती असतात, म्हणजे याच्यात तेलाचा दिवा लावतात तेव्हा हे लागतं. आणि हे तुपातल्या. सो एवढं सामान घेऊन आलेले आहेत ते. मी बरेच दिवस झालं फेसला काही होममेड नाही ट्राय केलंय. म्हणजे मी आठवड्यातून एकदा तरी एखादा होममेड पॅक लावत असते, पण आता ह्यावेळी मी असं काही लावलेलं नाहीये. मग आता मला असं वाटतंय की लावावं. मग मी बेसन पीठ थोडंसं आणि दूध आणि हळद लावणार आहे आता चेहऱ्याला. जास्त नाही पण एकदम थोडंसं. आठवड्यातून एकदा तरी लावायला पाहिजे, पण मी आता 2-3 आठवडे झालं काहीच नाही लावलंय सिरियसली. आता लावते. हे आहे बेसन पीठ. आता त्याच्यात हे मध ॲड करणार आहे. हां, थोडंसं मध ॲड केलंय. आता एकदम थोडंसं दूध ॲड करते. झालं बस, एवढी कन्सिस्टन्सी बस आहे. आणि एकदम थोडीशी हळद. सो ही पेस्ट माझी रेडी झालेली आहे. ही पेस्ट रेडी झाली आहे, तुम्ही आता पाहिली, मी तुम्हाला दाखवली. पण मला असं वाटतं थोडीशी पातळ झाली, पण ठीक आहे, it's okay. लावून देते. मी चेहरा हा थोड्या वेळापूर्वी धुतलेला आहे, म्हणून मी आता काय धुतला नाही. पण तुम्ही धुवून घेत जा तुम्हाला करायचं असेल तर. सर्व चेहऱ्याला लावून झालेलं आहे आणि आता हे सुकेपर्यंत जरा वाट बघायची 10 ते 15 मिनटं, आणि नंतर मग चेहरा वॉश करून टाकायचा. झालं. आता हे माझ्या चेहऱ्यावरचं जे आहे ते सर्व सुकलेलं आहे, म्हणून नीट बोलता पण येत नाही, एकदम चिकट चिकट झालंय. आता मी चेहरा धुते आणि मग त्याच्यानंतरच तुम्हाला चेहरा दाखवते.
हे बघा, चेहरा धुतलाय आणि चेहरा खरंच खूप छान वाटतोय. आणि त्याच्यात मध पण होतं, सो मॉइश्चरायझिंग पण, म्हणजे मधाच्या प्रॉपर्टीज मॉइश्चरायझिंग, जरा जरा मॉइश्चरायझेशन हवं असेल तर मध लावावं माणसाने. दुधाने चांगलं क्लेन्झिंग होतं. आणि जे कच्चं कच्च हे असतं ना, काय ते पिठाचे दाणे असतात, म्हणजे बेसन पिठाचे, ते जरा स्क्रबिंगचं काम करतं. आणि त्याच्यात थोडीशी हळद होती चेहरा उजाळण्यासाठी. सो बेसिकली सर्व छानच दिसतंय. आता मी फक्त चेहरा पुसणार आहे आणि 1-2 तास काही नाही लावणार. त्याच्यानंतर मग रात्री झोपताना डायरेक्टली काहीतरी लावेल.
सो बेसिकली आता चेहरा धुवून निवांत बसली आहे, तर मला गणपतीला काहीतरी डेकोरेशन करायचं आहे, पण काय करू ते सुचत नाही आहे. तुम्ही प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा की ह्यावेळी मी गणपतीला काय डेकोरेशन करू. रादर दरवेळी आम्ही विकत डेकोरेशन आणतो, एक वर्ष आणलं की ते 2 वर्ष वापरतो आणि त्याच्यानंतर ते त्यांनाच रिटर्न करतो आणि थोडेसे एक्स्ट्रा पैसे देऊन नवीन डेकोरेशन घेतो, असं काहीतरी करतो. पण ह्यावेळी मी असा विचार केला आहे की घरी काहीतरी बनवावं. अर्थात टाईम नाही आहे, पण रात्रीचं जेवढा जमेल तेवढा वेळ काढून करून ह्यावेळी एकदम साधं आणि सिम्पल डेकोरेशन करायचं असा माझा विचार आहे. म्हणजे नॉर्मली पडदे वगैरे लावायचे. पण तुमच्या डोक्यात अजून साधं सिम्पल झटपट होणारं काही असेल तर प्लीज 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 मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगा. कारण आता गणपतीची तयारी सुरू करावीच लागेल. रादर केलेली आहे, थोडी थोडी चालू झालेली आहे. म्हणजे अगरबत्ती वगैरे जसं मी तुम्हाला दाखवलं ते सर्व तर सामान आणलंय पूजेचं थोडं थोडं, आणि अजून जसं जमेल तसं 1-2 आठवड्यात घेऊन येऊच. हे जे नखं दिसतात तुम्हाला त्याचं ना नेलपेंट मला काढायचे, कारण ते असं थोडं थोडं निघालं ना अजिबात चांगलं दिसत नाही. म्हणून मी हे नेलपेंट रिमूव्हर आहे, त्याने ना ती एकदम थोडी थोडी उरलेली जी नेलपेंट आहे ना ती सगळी काढून घेते. बरं वाटत नाही असं अर्ध्याला लागली अर्ध्याला नाही. आता जेव्हा गणपती येते ना तेव्हा लावणार मी. पडलं. हे बघा, याचा रंग हा असा झालेला आहे, सफेद होतं हे पूर्ण. आता पूर्ण रंग जो नेलपेंटचा होता तो झालाय आणि पूर्ण नखांची नेलपेंट निघालेली आहे. सो आता जरा बरं वाटतंय. एक तर नसलेलं बरं, नाहीतर मग असेल तर मग पूर्ण असली पाहिजे, अदरवाईज नसलेली चांगली आहे. उद्या सगळ्यांना ऑफिसला जायचंय आणि त्याच्यात उद्या श्रावण सोमवार आहे, लास्ट सोमवार आहे. सो साबुदाणा भिजत घालायचा आहे, म्हणून म्हटलं की साबुदाणा भिजत घालावा. चौघांसाठी एवढा साबुदाणा बस आहे, बस होईल.
याच्यात आता पाणी टाकते. हां बस आहे, एकदम थोडंसं किंचितचं पाणी वरती येईल एवढं ठेवलंय. आता हे झाकून ठेवायचं, नाहीतर मग तो ना खूप चिकट चिकट होतो आणि तो बिलकुल चांगला लागत नाही. चला फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्यासाठी thank you so much. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर please please like share subscribe करा. खूप लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे पण एवढे लोक व्हिडिओज बघत नाहीत. सो बघा व्हिडिओ, कॉमेंट पण करा, काही वेगळं असेल तर सांगा, मी तशा टाईपचे सुद्धा ब्लॉग्स मला शक्य असतील तर नक्की बनवेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आणि गणपतीच्या डेकोरेशनचे वगैरे जरा आयडियाज द्या हो जरा अजून काहीतरी. So bye bye, good night.